एवढं शिक्षण नसलेले चाटू म्हणतो मी त्यांना, ते असतील त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की कोणत्याच परिस्थितीमध्ये त्यांना मिळणार नाही.
गुणरत्नजी, मध्येच थांबवतो तुम्हाला, मध्येच थांबवतो. तुमचं शरद पवारांसोबत असलेलं सख्य हे सर्वश्रुत आहे. तुमचं असं एकही आंदोलन आजपर्यंत झालं नाही की तुम्ही शरद पवारांवर काही टीका केली नाही. काय एवढा शरद पवारांवर राग, काय एवढा रोहित पवारांवर राग, काय एवढा संजय राऊतांवर राग, काय केलंय त्यांनी नेमकं असं? म्हणजे तुमचा हा वैयक्तिक राग आहे का या आंदोलनाच्या विषयातला आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस मराठा समाजा आंदोलन या विषयामध्ये त्यांच्या भूमिकेशी तुम्ही असहमत आहात? आपण थेट मुद्द्यावर बोलूया.
थेट मुद्द्यावरच सांगतो. त्याचं कारण असं आहे की मला सांगा, बॉम्ब ब्लास्ट झाले मुंबईमध्ये, आमच्या हिंदुस्थानी लोकांना त्रास झाला, कोण सत्तेत होते? दत्ता सामंतांची हत्या झाली, कोण सत्तेत होते? किती किलोमीटर होतं मंत्रालय ते दत्ता सामंतांच्या हत्येचं ठिकाण? त्याच्यानंतर गोंड गोवारी आमचे भाऊ जे म्हणजे नागपूरला ज्या प्रकारे त्यांचा त्यांचे निधन झाले, किती संख्येनं होते? एस टी महामंडळातील कष्टकरी एकशे चोवीस ज्यांनी वीरमरण पत्करलं, का शरद पवारांना जाग आली नाही? का ऑफ सीझन मध्ये जरांगेकडे गेले? आरक्षणामध्ये आरक्षणाचं नाव त्यांना माहित होतं की आरक्षण न मिळतंय, का कधी एकशे चोवीस आत्महत्या झाल्या तेव्हा येऊ शकले नाही? शरद पवारांच्या निर्णय जे आहेत, शरद पवारांचे निर्णय माणसामध्ये विभागणी करणारे आहेत, बुद्धिभेद करणारे आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, भारतातला सगळ्यात मोठा लढा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव द्या, कोणाचा विरोध नव्हता. यांच्या चुकीच्या राजकारणामुळं चार पिढ्या, शहीद गौतम वाघमारे जो आमचा मित्र होता त्याला सुद्धा वीरमरण पत्करावं लागलं. तुम्हाला सांगतो, सुगाव मधली हत्या असेल, म्हणजे काय त्यांचं नाव होतं सुगाव मधले जे ज्यांची जना जनार्दन मवाडे असतील, किंवा सांगायचं तात्पर्य.
मान्य आहे, तुम्ही दाखले अनेक देत आहेत, पण आपण थेट मुद्द्यावर येऊया. खरं तर यांनी एक मुद्दा सांगितला की मराठवाडा नामांतराचा मुद्दा हा लढा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा लढा मानला जातोय. एक छोटीशी माहिती, आपल्या देशातला सगळ्यात मोठं सत्याग्रह किंवा मोठा लढा किंवा मोठं आंदोलन जर कोणतं असेल तर ते नाशिक जिल्ह्यातील काळाराम मंदिर प्रवेशाचं आंदोलन होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लढा उभारला होता आणि तब्बल पाच वर्ष तीन दिवस हे आंदोलन सुरू झालं होतं. आणि काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रहाच्या माध्यमातून केलेल्या आंदोलनाला इतिहास केला, आणखीन सगळ्यांनाच त्या मंदिरामध्ये प्रवेश झाला होता. माहिती वेगळी असू शकते, पण या सगळ्या विषयामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या येतात की manoj jarange patil यांनी कायद्याचा सन्मान केला, हा gunaratna sadavarte यांनी केलेला उल्लेख. महाराष्ट्राची लोकसंख्या आहे बारा कोटी सत्तेचाळीस लाख, मुंबईची लोकसंख्या आहे तीन कोटी एकोणपन्नास लाख. महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त मुंबईची लोकसंख्या आहे. दररोज एक कोटी फ्लोटिंग क्राऊड मुंबईमध्ये असतो. आणखीन खरोखर manoj jarange patil यांचं भगवं वादळ मुंबईत येऊन धडकलं असतं तर जनजीवन नक्कीच विस्कळीत झालं असतं. याची जाणीव manoj jarange patil यांनी सुद्धा ठेवली, हे आपण कोणीही विसरू शकत नाही. वाशीला त्यांनी स्थगित करायचा निर्णय घेतला, ते मुंबईत आझाद मैदानात येऊन सुद्धा विजयाचा गुलाल उधळू शकत होते. या सगळ्या गोष्टींची जाणीव प्रत्येकानं ठेवणं आवश्यक आहे. अर्थात हा प्रत्येकाच्या मतमतांतराचा भाग आहे, पण याचिका करते म्हणून तुम्ही आज जे काही निर्णय झाले याविरुद्ध कोर्टात पुन्हा दाद मागणार आहात, जाणार आहात?
हे पहा, मला एक समजतंय, प्राणांतिक उपोषणाचा अर्थ जे मी समजलेला आहे ते म्हणजे संत साहित्याकडून ते भगवान गौतम बुद्धांच्या विपश्यनेपर्यंत. त्याच्यामुळे मी खजूर आणि दूध पिऊन मी म्हणजे उपवास आहे आणि सरकारी डॉक्टरांकडून मी तपासून घेत नाही असे लाडं लावून घेणारा मी नाही आणि चुकीचे आकडे मी देणारा नाही. मी तीन नगरसेवकांकडून अधिकृत माहिती घेतली. तुम्ही चॅनलवाल्यांनी लोकांची दिशाभूल केली. तिथे इनमिन पंचवीस हजाराच्या वर सव्वीस हजार माणसं सुद्धा एकूण परिसरामध्ये जमू शकत नाहीत. त्याच्यामुळं मला हे सांगायचंय, संख्या जरी जरांगेंसोबत थोडी आलेली असली तरी सुद्धा कायदेशीर बंधनं होते. त्याच्यामुळे त्यांना कायदेशीर कायद्यापेक्षा ते मोठे नाहीत हे त्यांनी समजून घेतलेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आमची जी तयारी आहे ती, आमचे जे दायित्व आहे ते दायित्व असं आहे, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे ब्राह्मण असेल, जैन असेल, वैश्य असेल, कष्टकऱ्या कुटुंबातले गुणवंत असतील, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मधले गुणवंत असतील, त्याकरिता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि माननीय अनेक सर्वोच्च न्यायालयाचे.